यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काल हर्षवर्धन पाटील साहेब यांनी केलं, याबद्दल त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो. त्यांच्याकडे कुठला पुरावा नसताना हा बाबा फडणवीस साहेबांनी फोन करून त्यांना सांगितलं असतं आणि ते जर म्हणले असते की फडणवीस साहेबांचा मला फोन आला होता, तर एक वेळ लोकांनी थोडाफार एक टक्का तरी त्याच्यावर विश्वास ठेवला असता. परंतु तसं न करता काहीतरी पुढ्या सोडण्याचं काम या ठिकाणी दोन्ही उमेदवार आमच्या उमेदवाराच्या बाबतीत करत आहेत. हा अपमान आमचा नाही किंवा आमच्या उमेदवाराचा नाही, तर हा जो अपमान आहे त्यांनी आम्हाला बी टीम म्हणून या ठिकाणी आमच्याबद्दलची वाक्य वापरली. तो तिथं पंधरा हजार जी लोक आली होती सर्वसामान्य मतदार, या इंदापूर तालुक्यातील साडेतीन लाख मतदाराचा या ठिकाणी अपमान आहे. कारण परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि उमेदवार दिवस रात्र या तालुक्यामध्ये प्रचार करत फिरत आहेत. त्यामुळं आम्ही कुठलीही बी टीम नाही. तुम्ही अशा प्रकारची सम वक्तव्य करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून तुम्हाला यातनं एकही मत वाढणार नाही. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून आजपर्यंत आपण राजकारण केलं आणि अशा हातखंडे अजून पुढच्या चार पाच दिवसामध्ये नवीन नवीन प्रकारच्या अफवा सुद्धा पसरवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये त्याचं खंडन करतो, त्याचा धिक्कार करतो. आता खरी लढत मी असं म्हणतो की आपणही बघताय सगळे पत्रकार बंधू आहे, खरी लढत ही विद्यमान आमदार आणि प्रवीण भैया मानेमध्ये यांच्यामध्येच आहे सध्या.
परिवर्तन विकास आघाडीचा, परिवर्तन विकास आघाडीचा. प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, प्रवीण भैया तुम आगे बढ़ो.
सतत
की आता त्या विषयाला खूप दिवस होऊन गेलेले, फॉर्म भरायचे दोघांचे ठरले होते आणि मी ते त्या ठिकाणी पुढे गेलो.
आमचा तानाजी भाऊंना प्रश्न आहे, आपण काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून राष्ट्रीय पातळीवर काम करता, आपण त्या पदाचा सर्व राजीनामा देऊन इकडं पाठिंबा दिला आहे.
काँग्रेसचाच आहे ना.
काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची युती आहे, तुम्ही त्या पदाचे राजीनामा देऊन भैयांना पाठिंबा दिलाय का?
नाही राजीनामा दिला.
पक्ष करेल ती कारवाई ती बघते.
पक्ष करेल ते. पक्षाचं तुम्हाला सांगतो, पंढरपूरला काँग्रेसचं बी उमेदवार आहे, पवारसाहेब गटाचा पण उमेदवार, असे तीन चार ठिकाणी आहे. काही प्रॉब्लेम नाही, चालू आहे.
हित हितला सांगा.
आणि आपला उमेदवार अपक्ष आहे. अपक्ष म्हणजे सगळ्यांनी सगळ्या तालुक्याचा आहे आणि कुणीही पाठिंबा देऊ शकतो त्यांचा प्रचार.
आपण तुम्ही एका राष्ट्रीय पक्षाच्या पदावर काम करता म्हणून म्हणतोय, तुम्हाला पक्ष कारवाई केली का तुम्ही राजीनामा दिला?
पक्षाची काय अडचण नाही, पक्षाची.
या माने यांची उमेदवारी खरं तर त्या ठिकाणी दिली गेली आणि जसा जसा प्रचार पुढं चाललाय तसं तसं सुरुवातीला त्यांनी त्या तिसऱ्या उमेदवाराला कमी लेखण्याचं काम केलं होतं. ह्यांच्याबरोबर नेतेच नाहीत, ह्यांच्याबरोबर कार्यकर्तेच नाहीत, सगळ्या संस्था आमच्या ताब्यात आहे, आम्ही तालुक्याचे आमदार आहोत, अशा प्रकारचा एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरुवातीच्या काळामध्ये प्रचाराच्या या तालुक्यामध्ये झाला.
परंतु मागच्या आठ दिवसाचं जर चित्र आपण बघितलं तर आज तालुक्यामध्ये सर्वात जास्त प्रचाराची आघाडी जर कुणी घेतली असेल तर ते परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे, हे मान्य करावं लागेल. आणि त्यामुळं काय झालंय की आपल्याला कुणीतरी विरोध करू शकतो ही भावना त्यांना झोप येऊन देत नाही. तालुक्यातील लोक त्याला सर्वसामान्य मतदार पाठिंबा देतोय, ही भावना ह्या आजी माजी मंत्र्यांना सहन होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी एक नवीन प्रयोग चालू केलाय तालुक्यामध्ये. इतक्या दिवस ते म्हणत होते की आम्ही तिसऱ्या उमेदवाराच्या मागे कोणच जाणार नाही आणि स्वतः उमेदवार ज्या स्टेजवर होते, एक सभा झाली मागच्या पाच सहा दिवसामध्ये, की वाढता जनतेचा पाठिंबा बघून घाबरगुंडी त्यांची उडाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष आहेत श्री हनुमंत कोकाटे साहेब यांनी भर सभेमध्ये भर भाषणामध्ये आमच्या उमेदवाराला या ठिकाणी धमकी दिली आणि त्यांनी भर सभेत असं वक्तव्य केलं की जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना, प्रवीण मानेंना आणि त्यांच्या वडिलांना, मानेदादांना आम्ही तालुक्यात फिरून देणार नाही. आणि त्या स्टेजवर आत्ताच्या विधानसभेचे उमेदवार आणि आत्ताचे सध्याचे विद्यमान आमदार भरणे मामाई होते, ते त्या ठिकाणी टाळ्या वाजवत होते. मग अशी धमकी द्यायचं मुळात कारण काय? तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रचार करा, आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करतोय. शेवटी प्रचार म्हणजे तरी काय असतं की बाबा आम्ही उमेदवार आहोत, बाबा आम्ही काय विकासाचं काम करू ह्याच्यावर बोललं पाहिजे, लोकांसाठी काय काम करू ह्याच्यावर बोललं पाहिजे.
जे अनुदान असतं ते भ्र- त्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे, त्याचं लोकांपर्यंत पोहोचले नाही.
आता तुम्हाला सांगतो, कोणत्याही भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दराच्या बाबतीत चढ उतार झाले, उंच झाले, कमी झाले, याचं कंट्रोलिंग कोणाच्या हातात असतं? शासनाच्या हातात असते, केंद्र सरकार, राज्य सरकार. आपण मध्यंतरी छोटंच उदाहरण घेतो, लोकसभेच्या वेळेस कांदा वाढला. कांदा वाढल्यानंतर सरकारने काय केलं? कांदा आयात केला. आयात केल्यावर कांदा काय झाला? रेट काय झाला? कमी झाला. अशीच परिस्थिती आता दुधाची झाली. आता या आपल्या सगळ्या परिसरात नाही, देशामध्ये दुधाचे दर काय झाले? कमी झाले. दुधाचे दर कमी झाल्यानंतर आता अशी परिस्थिती सरकारला कळली. सरकारी दूध स्वीकारतं ना, आपल्या इंदापूर तालुक्यात जरी नसेल स्वीकारत तालुका दूध संघ, पण इतर जिल्ह्यामध्ये तालुका दूध संघ आहे, जिल्हा दूध संघ आहे, सरकार सुद्धा दूध स्वीकारतं, प्रोडक्ट बनवतं आणि त्या प्रोडक्टमध्ये त्याला काय किंमत येते आणि खरेदीला दुधाला काय किंमत द्यावं लागेल याची तफावत सरकारला सुद्धा दिसली. त्यांना कळलं की दुधाला जर दर वाढवायचे असले तर अनुदान देण्याशिवाय पर्याय नाही आणि त्यांनी अनुदान सरकारने या ठिकाणी जाहीर केलं. आता अनुदान जाहीर केल्यानंतर अनुदानाची प्रोसिजर काय आहे की तुम्ही खालच्या काही शेतकरी आम आम्हाला दूध घालून आम्ही त्यांना अनुदान देत नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतो, सोनाईला दूध घातलं आणि आम्ही त्यांना अनुदान देतो अशी प्रोसिजर नाही. इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रात प्रत्येकजण आपापल्या कुठल्याही बलकुलरला जर त्या शेतकरी बांधवांनी दूध घातलं तर त्याची मला वाटतं बँक अकाउंट आणि के वाय सी सगळं अपलोड गव्हर्नमेंटकडे करावं लागतं. जेव्हा सगळी डॉक्युमेंट गव्हर्नमेंटकडे जमा होतात तेव्हा बँक अकाउंटद्वारे शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होतात, सरकार जमा करतं. म्हणजे कनेक्ट कोण आहे? गव्हर्नमेंट टू फार्मर, शेतकरी. याच्यामध्ये सोनाईचा काही संबंध नाहीये. विनाकारण आमची त्या ठिकाणी जी बदनामी करत आहेत त्याबद्दल मी त्यांचा या वाक्य वाक्याची सुद्धा मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि म्हणूनच मी म्हणलं की त्यांची पायाखालची वाळू घसरलेली आहे, माझ्यावर ती सोडून दुसरी कोणती टीका करू शकत नाही, म्हणून ते बोलत आहे. ते म्हणतात आता तुमच्या ती पुढं जाऊन म्हणतो, ते आणखी म्हणतात की त्यांनी म्हणा दुधाला दर द्या, त्यांनी असं करा. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही दूध दूध डेअरी काढा, तुम्ही कामगार कामावर लावा, त्यांचा पगार महिन्याला द्या, आम्ही स्वागत करू त्या गोष्टी. आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही स्वतःकडे या ठिकाणी बघितलं पाहिजे, अशी आमची त्यांना विनंती आहे.
भैयासाहेब, अं, आप्पासाहेब जगदाळे आणि तुमच्या शेवटच्या क्षणी असं काय मतभेद झालं की त्यांनी वेगळा निर्णय घेतला?
नाही नाही त्या बाबतीत राहिलेली आहे. काही काही ठिकाणी संविधानिक या ठिकाणी सॉरी संवेदनशील या ठिकाणी बूथ सुद्धा या ठिकाणी आहेत. कुठले कुठले संवे एक संवेदनशील बूथ आहेत त्याची यादी आम्ही आपलं ह्याच्याकडं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे देणार आहोत.
कॅप्चरिंगचं प्रमाण वाढलं.
बूथ कॅप्चरिंग सुद्धा होऊ शकतात अनेक कार्यकर्त्यांना त्या बाबतीत या गोष्टी होऊ शकतात आणि त्यांना प्रशासनाला आम्ही लेखी सुद्धा या ठिकाणी देणार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे, जनतेनं आशीर्वाद परिवर्तन विकास आघाडीला आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी दिलेला आहे. निवडणूक ही आपल्या जनतेच्या मनानुसार या ठिकाणी व्हायला पाहिजे. ज्याला जी इच्छा आहे ती त्यांनी प्रकट करून पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी केला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून एवढंच मी सांगेन की मी जनतेच्या दरबारात गेलेलो आहे, जनतेला अपील केलेलं आहे. आम्ही जे शब्द दिलेले आहेत, पाण्या पाण्याचं नियोजन करू, लाईटचे प्रश्न सोडू, रोजगारावरती तरुणांना रोजगार मिळवून देऊ, अकॅडमीच्या बाबतीत या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अकॅडमी काढून हे करू, शाश्वत आरोग्य सेवा देऊया. त्याचबरोबर माझ्या दिव्यांग बांधवांचे जी काही योजना आहेत ती तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करू. ज्येष्ठ नागरिकांच्या योजना आम्ही या ठिकाणी केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आणि अल्पसंख्याक समाज, ऊसाचा प्रश्न जो आहे त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी काम करू. त्याचबरोबर दलित वस्ती संदर्भातले जी काही काम असतील ते खेडोपाडी पाडण्यापर्यंत काम करण्यापर्यंत प्रयत्न करू. घरकुलाचे काही प्रश्न असतील ते जी आम्ही आमच्या वचननामात जाहीरनामात महिलांसाठीचे जी काय प्रश्न असतील ते सगळे आम्ही येणाऱ्या पाच वर्षात जनतेने जर आशीर्वाद दिला तर आम्ही सगळी मिळून ते प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आणि दुसरं, आपली यांनी किती ग्राउंडसाठी अडवणूक केली तरी आपली सांगता सभा ही अठरा तारखेला त्याच ग्राउंडच्या अलीकडे, म्हणजे परमेश्वर साथ देतो त्याला करायचं काय, त्यांनी हळदी कुंकाच्या बरोबर पाचशे मीटरवरतीच ग्राउंड रिकामं करून दिलं आपल्याला परमेश्वर. बरोबर आहे का? काय विशेष फरक पडला का हो?
आम्ही म्हणलं बघा बाबा तिथं बी अर्ज करतात नाही तर आहे का? अहो काय फरक दूध संघाच्या समोर. त्यामुळं आपल्याला या सगळ्यांना सगळी पत्रकार बांधव आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिली त्याबद्दल मी पत्र आणि विशेषतः पत्रकार बांधवांचं परिवर्तन विकास आघाडीला सगळ्यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलं. मी पत्रकार बांधवांना माझ्या आयुष्यात कधी विसर विसरणार नाही असं देखील आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. सगळे पत्रकार बांधव उपस्थित राहिल्याबद्दल मी हात जोडून आपल्याला आभार मानतो आणि सगळ्या बांधवांना विनंती करतो की आपलं चिन्ह आहे किटली, जी चहाची किटली म्हणतो ती आपलं चिन्ह आहे आणि ते आहे एकोणीसाव्या क्रमांकावर. म्हणजे डाव्या मशीनवर चिन्ह नाही, उजव्या मशीनवर. बघा चिन्ह सुद्धा उजव्या मशीनवर आलंय. आता करायचं काय, त्याला नशीबच चांगलं आहे. बऱ्याच वेळा आम्ही म्हणतो हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण भैया आगे बढ़ो, प्रवीण भैया आगे बढ़ो.
बरोबर उजव्या मशीनवर एकोणीसाव्या क्रमांकावर आपलं चिन्ह आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी किटली चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं अशा प्रकारची एक आपल्याला नम्रतेपूर्वक हात जोडून विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुख देण्याचं काम या ठिकाणी सगळीजण मंडळी करत आहेत. त्यामध्ये आता सगळी सखोल माणसं मयूरदादांनी आपल्याला बोललेले आहेत, मी काय जास्त विषयावर बोलणार नाही. परंतु चिन्ह मिळाल्यापासून चिन्ह सुद्धा आम्हाला चिठ्ठी टाकून या ठिकाणी द्यावं लागलं. का तर निम्मा प्रचार आमचा किटलीवर झाला होता. त्यांना असं वाटत होतं ही चिन्ह जर नाही मिळाले यांना तर त्यांचं चिन्ह पोचणार नाही म्हणून म्हणजे आणि परमेश्वराने आणि मतदारानं जर आशीर्वाद असला तर कुणीही या ठिकाणी पाहिलं आपण ती किटली आपल्यालाच मिळाली. पहिला ज्याने फॉर्म भरला प्रेफरन्स त्या पद्धतीनं आपल्याला मिळणं अपेक्षित होतं, पण त्या चिठ्ठ्या टाकल्या. आम्ही ॲडव्होकेट वकिलांना देखील त्या ठिकाणी उभं केलं, पण आमचं तिथं कुणी ऐकून घेतलं नाही. काल मयूरदादाने सांगितलं जागेचं सुद्धा राव. म्हणजे बघा, एक पक्ष, एकच नेते, एकच टायमिंग आणि पाचशे फीटावर दोन कार्यक्रम घेऊ शकतात तो. या उत्तर द्या मला.
एका वेळी एका वेळेत
एकच तारीख, एकच वेळ, एकच नेते आणि किती अंतर आहे?
वेळेत
मी म्हणतो निमगावला वेगळी इकडे वेगळी असेल हेलिकॉप्टर बाबा केली म्हणा सभा, पण तुम्ही इथं एक सभा आणि तिथं एक सभा, म्हणजे आम्हाला ग्राउंड सुद्धा मिळवून देण्याचं धोरण त्यांनी आखलेलं हे जनतेची मुस्कटदाबी आहे असं मला वाटतं. आणि सर्वसामान्य जनतेची मुस्कटदाबी आहे. त्याचा अर्थ होतो काय की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आणि आता काल तर आदरणीय हर्षवर्धनजी भाऊ पाटील यांनी काय स्टेटमेंट केलं की काय म्हणले ते, आता मयूरदादा म्हणले की ही आमची काय भाजपचे उमेदवारांनी, अहो आम्ही जनतेचा उमेदवार आहे, मी कोणत्याही पक्षाचा उमेदवार नाही, लक्षात ठेवा. जनता ठरवेल, लक्षात ठेवा. पुन्हा आणि ह्याच्यामध्ये मयूरदादा म्हणले ती खरी गोष्ट आहे की तुम्ही कुठंतरी पळस जेवला गेला आणि तुमच्या कानात कोणी सांगितलं, अहो वीस वर्षात तुम्ही काय केलं जनतेला सांगा, मेरिटवर मत मागा. उगा मला आणि काल काल गावात कोण कोण दोघं तिघं जाऊन विशिष्ट लोक जाऊन काय काय प्रचार चालू केलेला आहे सगळ्या जनतेला माहिती आहे. हा जातीवाद पसरवण्याचं काम या ठिकाणी सुरू केलं आहे. जाती जातीत गटतट निर्माण करण्याची आता कालपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढं अफवा पसरवण्याचं काम सुरू राहील, कुठला दमदाटी करण्याचं काम सुरू राहील.
शेवटचं शेवटचं पर्याय.
आता शेवटचा आता त्यांनी शस्त्र वापरायला चालू केलेली आहे. आप म्हणजे अफवा पसरवणे, दमदाटी करणे, आमच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी दमदाटी करणं, दम देणं. मला पोलीस अधिकारी यांना हात जोडून विनंती करायची आहे की आम्हाला संरक्षण द्या. आम्हाला काही लोक धमक्या देतात, कार्यकर्त्यांना धमक्या मिळत आहेत, त्यामुळं नाही तर आम्हाला एक हे संविधानिक पद्धतीनं या ठिकाणी न्याय मार्गानं आम्हाला न्याय मागावा लागेल. आम्ही जनतेसमोर गेलं, बाबा आम्ही ह्याच्या अगोदर काय केलं, माझी पार्श्वभूमी काय, आणि पाच वर्ष जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर आम्ही काय करू.
आम्ही एक मिनिट थांबवतोय. आम्ही लेखी यासाठी तक्रार केली नाही की आम्हाला इंदापूर तालुक्यातील चालू असलेलं वातावरण खराब करायचं नाही, त्यामुळं प्रचार भरकटण्याची सगळ्याच पक्षांची शक्यता आहे. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतोय, नाहीतर उद्या जर ह्याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही लेखी सुद्धा उमेदवाराच्या वतीनं त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करणार.
आणि खऱ्या अर्थानं
क्रमांकावर आलेत असं आजचं चित्र आहे आणि सर्वसामान्य जनतेने प्रवीण भैया माने हा त्यांच्या मनातला उमेदवार आहे असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि ही जी धमकीचं सत्र आहे दोन्ही उमेदवाराकडून ते कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा संभ्रम निर्माण करण्याचं जे सत्र आहे ते कृपा करून आपण या ठिकाणी नाही थांबवलं तर इथनं पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसे उत्तर देऊ. आम्ही लोकशाही मार्गानेच या ठिकाणी प्रचार करत आहोत. आमचं कुठलंही वक्तव्य या ठिकाणी तुम्ही बघा, कुठलंही वक्तव्य आम्ही तुमच्याबद्दल चुकीचं केलं नाही. तुम्ही तुमचे मुद्दे मांडा, आम्ही आमचे मुद्दे मांडतोय. आणि या ठिकाणी मला आवर्जून ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचं की सर्वसामान्य इंदापूर तालुक्यातील जनतेने ही पत्रकार परिषद जवळजवळ सर्वच लोक बघतायत, सर्वच कार्यकर्ते बघतायत. एक अतिशय खालच्या लेवलचे प्रकार या ठिकाणी आमच्या उमेदवारीच्या बाबतीत चालू आहे. त्यांना वाटतं आम्ही अशा गोष्टी केल्या तर ही लोक घाबरतील, कारण प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे. त्यांनी एक योजना या ठिकाणी दोघांनी मिळून आखली. हे दोघंही एकच आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आजी माजी आमदार मंत्री यांना तिसरा माणूस सहन होत नाही की तालुक्यात या ठिकाणी तिसरा एक व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातला तालुक्याचा आमदार होऊ बघतोय, ही गोष्ट त्यांना सहन होत नाही. त्यामुळं प्रशासनाचा गैरवापर प्रचंड प्रमाणात या इंदापूर तालुक्यामध्ये झालेला आहे. यावेळेस प्रवीण भैया माने यांची फॉर्म काढून चिन्ह वाटपाचा ज्यावेळेस प्रसंग होता त्यावेळेचा प्रसंग सुद्धा सर्वसामान्य लोकांना कळाला पाहिजे. आम्ही तर भाषणात सांगतोय, पण मीडियाच्या माध्यमातून तो एकाच वेळेस अनेक लोकांना कळेल म्हणून ही सगळी माहिती मी आपल्याला देतोय की त्यांनी दुसऱ्या एका उमेदवाराला त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रवीण माने यांनी पहिल्यांदाच किटली हे प्राधान्याने चिन्ह मागितलं होतं, त्यांनी दुसऱ्याही उमेदवाराला त्याच प्राधान्याने ते किटली हे चिन्ह मागायला लावलं आणि त्या उमेदवाराची कुठल्या इच्छा सुद्धा नव्हती त्यावेळेस.
तो उमेदवार पण उपस्थित नव्हता, तरी पण त्यांनी त्यांच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्याला किटली हे चिन्ह द्यावं म्हणून निवडणूक जे मुख्य अधिकारी आहेत तिथले पांढरे साहेब यांच्यावर प्रचंड दबाव आणला आणि शेवटी त्या दबावाला बळी पडून प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी खरं तर प्रवीण मानेंनी सुरुवातीला चिन्ह मागितलं तर द्यायला काय अडचण नव्हती, उमेदवार पण तिथं पहिला फॉर्म होता प्रवीण मानेंचा आणि उमेदवार पण तो दुसरं किटलीचं चिन्ह मागणारा तिथं उपस्थित नसताना केवळ प्रतिनिधीच्या जोरावर त्यांनी चिठ्ठ्या टाकायचा निर्णय घेतला. मातंग एकता आंदोलन संघटना यांचा जाहीर पाठिंबा प्रवीण माने यांच्या उमेदवारीला या ठिकाणी त्यांनी दिलाय, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, धन्यवाद. त्याचबरोबर श्री तानाजी बोंग, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस किसान काँग्रेस यांचा पाठिंबाही प्रवीणभाई माने यांना या ठिकाणी त्यांनी दिला आहे, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर इंदापूर तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल आचरे यांनीही प्रवीणभाई यांना आज पाठिंबा दिला आहे, त्यांनाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी विविध संघटना ज्या आहेत, ज्या समाजाच्या प्रश्नासाठी काम करतात, त्या संघटनामध्ये पुणे जिल्हा नाभिक समाज संघटनेचे उपाध्यक्ष सन्माननीय चक्रदास सूर्यवंशी साहेब यांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. नाभिक समाज इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष अनिल सूर्यवंशी यांनी या ठिकाणी आज आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर नाभिक समाज तालुका उपाध्यक्ष वैभव सूर्यवंशी, म्हणजे नाभिक समाजाने पूर्णपणे या ठिकाणी प्रवीण भैया माने यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलाय, त्या सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या पिंपरी बावड्याच्या शेजारच्या पिंपरी या प्रमुख गावचे सरपंच माननीय सुदर्शन काका बोडके यांनी परिवर्तन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्यासोबत पिंपरीचे ग्रामपंचायत सदस्य आबासो बोडके हेही या ठिकाणी आपल्याबरोबर आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्यांच्यासोबत राजेंद्र बोडके, उदय बोडके यांनी आपल्या परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर निमगाव केतकी गावामध्ये काम करणारे एक धडाडीचे कार्यकर्ते श्री शाहिद मुलानी, सूरज मुलानी, सूरज मिसाळ, बाळू मिसाळ, सनी मिसाळ, काळूराम मिसाळ या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांना पाठिंबा दिलाय, त्याबद्दल मी परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने त्यांचं इथं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
आज आपण बघता इंदापूर तालुक्यामध्ये तिसरा पर्याय या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं खरं तर विधानसभेचं निवडणूक म्हणल्यावर विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली पाहिजे होती, परंतु आजच्या विधानसभेचं इंदापूरचं चित्र हे थोडंसं वेगळं आहे. कारण ज्यावेळेस भैयांची उमेदवारी डिक्लेअर केली प्रवीण मानेंची, त्यावेळेस तिथं पंधरा हजार लोकांचा जनसमुदाय हा सामान्य मतदार त्या ठिकाणी जमला होता. सगळी मीडियाही तिथं होती, तालुक्यातील सर्व लोकांनी ती आमची सभा बघितली. आणि त्यानंतर जनतेने दिलेली उमेदवारी मानेदादांना आग्रह केला, सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रह केला की आता तुम आम्हा आम्ही दोघंही आम्ही सर्व जनता ह्या दोघांच्याही कारभाराला कंटाळलोय, एक तिसरा पर्याय तालुक्यापुढे ठेवा. ते सोडवू याबद्दलची भूमिका मतदार राजापुढे मांडणे आणि त्यांना पटलं तर मतदार राजा आपल्याला मतदान करेल असं साधारणपणे प्रचाराचं सूत्र असतं. परंतु इंदापूरमध्ये त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं प्रचाराचं सूत्र बदलवण्याची भूमिका या दोन्ही उमेदवारांनी घेतली. सर्वप्रथम मी यांचा या ठिकाणी उमेदवाराच्या वतीनं निषेध करतो. लोकशाही पद्धतीने आम्ही भूमिका मांडत असताना तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली, त्या दमदाटीला आम्ही भीक घालत नाही. इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी या असल्या दादागिरीला कधीही भीक घातलेली नाही, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही. परंतु असं दबावाचं तंत्र आलं तर पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे की जर उमेदवारालाच फिरू न देण्याची धमकी भर सभेत देत असतील आणि विद्यमान आमदार त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करत असतील तर हे लोकशाहीच्या दृष्टीने आणि ह्या एकूणच इलेक्शन प्रक्रियेच्या दृष्टीने अतिशय खेदजनक आहे, अतिशय दुःखदायक आहे. लोकांमध्ये भीती पसरव पसरवणारं हे चित्र या ठिकाणी निर्माण होत आहे. पोलीस प्रशासनाने त्यांना तंबी देऊन त्यांची दखल घ्यावी. तरी आम्ही प्रचार या ठिकाणी जोमाने चालू ठेवला आहे. परंतु आता दुसरे जे उमेदवार आहेत श्री हर्षवर्धन पाटील साहेब यांनी काल इंदापूरमध्ये एक वक्तव्य केलं. सर्वप्रथम तर ते म्हणत होते की माझ्या कॉम्पिटिशनला कॉम्पिटिशनलाच कुणी नाही, मी एकटाच उमेदवार आहे. मग कालच्या एका प्रचार सभेमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की प्रवीण माने ही भरणे मामा यांची बी टीम आहे आणि हे भाजप पुरस्कृत उमेदवार आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि यांच्या उमेदवारीचा उद्देश फक्त मताचं विभाजन करणं एवढंच आहे. अर्थात असं वक्तव्य एवढ्या जबाबदार माणसानं करणं की जो एका राज्य या राज्याचे वीस वर्ष ते मंत्री होते आणि अशा मंत्री राहिलेल्या माणसांनी भर सभेमध्ये असं वक्तव्य करणं आणि त्याचाही दाखला देताना त्यांनी असं सांगितलं की मी पळसदेवला गेलो होतो आणि तिथं एक माणूस मला म्हणला की प्रवीण भैयाची उमेदवारी भाजपची आहे.
आणि ती बी टीम आहे. आणि त्या त्या माणसाचं वक्तव्याचा दाखला घेऊन तुम्ही जर भर सभेमध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर ह्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. तुम्ही लोकशाही मार्गाने इलेक्शन लढवा, आपले मुद्दे लोकांसमोर मांडा.
Maharashtra Police News चोवीस साठी निरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.